सांगलीची जागा लढण्यावर Vishal Patil ठाम आहेत. सांगलीची जागा काँग्रेसचीच आहे, आपण सोडायची नाहीये, काँग्रेसचा गड राखायचा आहे, लढायचा आहे आणि जिंकायचा आहे असं Vishal Patil यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांना पत्र लिहून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. सांगलीच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहे. शिवसेना ठाकरे पक्षाकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे नाराज असलेले Vishal Patil हे सातत्यानं दिल्लीत जात आहेत, पक्षश्रेष्ठींची भेटीगाठी घेत आहेत. काँग्रेसकडून उमेदवारी लढण्यावर ते ठाम आहेत, त्यामुळे मवियातला वाद अधिकच वाढण्याची शक्यता आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून घेऊया. सरफराज, खरं तर कालच्या संजय राऊतांच्या वक्तव्यानंतर कुठेतरी तोडगा निघणार का असं वाटत होतं, मात्र असं आता तरी निदान या पत्रानंतर आणि त्यातल्या आवाहनानंतर तरी वाटत नाहीये. एक महत्त्वाचा मुद्दा, दिल्लीतून आल्यानंतर हा एक मोठा बदल म्हणता येईल का? पक्षश्रेष्ठींकडून मिळालेल्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संकेतानुसारच हे पाऊल म्हणायचं का?
नक्की श्रुती, Vishal Patil आणि विश्वजित कदम यांनी दिल्ली भेट घेतली आणि त्यानंतर ते आता नागपूरमध्ये देखील वरिष्ठांची भेट घेत आहेत आणि यानंतर आता विशाल पाटलांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि हितचिंतकांना आवाहन केलेलं आहे एका पत्राद्वारे आणि ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगलीची जागा ही जिंकायची आणि लढवायची असं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता सांगलीचे जागेचा जो तिढा होता तो आता आणखी वाढणार आहे आणि Vishal Patil हे लोकसभेच्या मैदानात असणार हे आता जवळपास विशाल पाटलांनी आपल्या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणून Vishal Patil देखील रिंगणात असणार हे स्पष्ट झालेलं आहे. श्रुती.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं सांगलीतले घेत राहूच वेळोवेळी. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर जे पत्र लिहिलेलं आहे Vishal Patil यांनी आपल्या हितचिंतकांना, कार्यकर्त्यांना, त्यात नेमकं काय म्हटलंय, काय आवाहन केलंय पाहूया. Sangli काँग्रेसचीच आहे, काँग्रेसचीच राहणार. तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आत्तापर्यंत दाखवलेला संयम असाच आणखी काही दिवस ठेवा. Sangli लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे. आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीनं केवळ लढवायचा नाहीये तर जिंकायचा देखील आहे. आपण लढू आणि जिंकू असं Vishal Patil यांनी कार्यकर्त्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय.